दोन हजार चारची न निवडणूक लढवण्याचे कारण काय? तुम्ही निवडणूक लढवली नाही ते.
त्यावेळेस काय झालं की काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आली आणि एकत्र आल्यामुळे, अलायन्स झाल्यामुळे त्यातून फक्त काँग्रेसला तिकीट गेली. त्यावेळेस मी विचार केला की जेव्हा काँग्रेसला तिकीट गेली तर आपण अपक्षात काय राहायचं, काय करायचं करायला पाहिजे, विचार भरपूर केला. त्यावेळेस सेनेला विश्वास नांदेकरला तिकीट मिळाली. आता त्याला मिळाल्यानंतर आम्ही विचार केला की चला, कुणाला तरी एकाला तिकीट मिळाली आहे. सर्व जनतेचा आणि आमच्या समाजाचा एक मोठा वर्ग माझ्याकडे आला आणि त्यांनी सांगितलं की यावेळेस तुम्ही थांबा, विश्वास नांदेकरला तिकीट मिळाली आहे, त्याला तुम्ही यावेळेस प्राधान्य देऊ आपण, कुठेतरी समाजाला एखादं प्राधान्य मिळालं पाहिजे हा विचार ठेवला. सर्वांच्या आग्रहाखातर सर्वांच्या विनंतीला मान दिला आणि त्याला सांगितलं की ही हे इलेक्शन तुझं दोन हजार चारचं, परंतु पुढचं इलेक्शन्स आहे त्यावेळेस तुम्ही मला मदत करायची. हे हे म्हणजे दोन हजार चार तुला आणि दोन हजार नऊ मला, असं बाइंडिंग झाल्यानंतरच आम्ही या सगळ्या गोष्टी केल्या होत्या.
अच्छा. अच्छा.
परंतु त्या बाइंडिंगला ते म्हणजे त्यांनी तो त्या पद्धतीने राहिले नाही.
हम्म, हम्म.
मला पुन्हा दोन हजार नऊमध्ये इलेक्शन लढावं लागलं आणि दोन हजार त्यावेळेस मी बेचाळीस हजार मतं त्यावेळेस घेतले, इंडिपेंडंट राहून बेचाळीस हजार मतं घेतले.
इंडिपेंडंट मध्ये. हम्म.
समोरच्याला पंचेचाळीस होते आणि विनिंगवाल्याला बावन्न हजार मतं आले.
अच्छा.